महावितरण अभियंत्याला पस्तीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. अमरावती एसीबीची मोठी कारवाई.
Josh Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया काही ठळक बातम्या. अंजनगाव सुर्जीमध्ये महावितरण अभियंत्याला लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं आहे.
अमरावतीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या धडक कारवाईत महावितरण कार्यालयातील अभियंता अजय विलास चौधरी, वय तेहतीस, याला पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या घटनेमुळे महावितरण विभागात खळबळ उडाली आहे. तक्रारदाराच्या घरी वीज मीटर संदर्भात कारवाई करण्याची धमकी देत अभियंता चौधरी याने पंचेचाळीस हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर पस्तीस हजार रुपयांवर सौदा ठरवण्यात आला. या प्रकरणी तक्रारदाराने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अमरावती एसीबी कार्यालयात तक्रार दाखल केली. तक्रारीची शहानिशा केल्यानंतर एसीबी पथकाने सापळा रचत अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी महावितरण कार्यालय, अंजनगाव सुर्जी येथे कारवाई केली. लाच स्वीकारताच अभियंता अजय चौधरी याला एसीबी पथकाने ताब्यात घेतले. सदरची कार्यवाही anti corruption ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावतीचे पोलीस अधीक्षक श्री बापू बांगर, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिंद्र शिंदे, पोलीस उपाध्यक्ष श्री सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी ज्ञानोबा फड, पोनी चित्रा मेसरे, पोशी शैलेश कडू, वैभव जायले, चालक पो उनी सतीश किटुकले यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या प्रकरणी संबंधित अभियंत्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान, शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी लाच मागत असल्यास नागरिकांनी निर्भयपणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन एसीबी अमरावती विभागातर्फे करण्यात आले आहे.
Josh Marathi.